कोकणातल्या Devgad तालुक्यात समुद्रावर उभं असलेलं एक जुनं वाडं आहे, GajariWada. त्याचं नाव ऐकताच गावकरी आजही कुजबुजतात. त्या वाड्यात एक दार आहे जे कधीच बंद होत नाही, कारण ते दार जिवंत आहे. त्या वाड्यात एकेकाळी गजरीबाई राहत होत्या. श्रीमंत जमीनदारकी घराणं, पण गजरीबाई सुंदर आणि गर्विष्ठ. त्यांचं म्हणणं, माझ्या वाड्यात कोणताही पाहुणा येईल, तो परत जाणार नाही. तेव्हा लोकांनी विनोद मानला, पण आज 100 वर्षांनी गावकरी त्या वाड्याकडे पाहायलाही भागडतात. ही कथा आहे ईशा आणि नचिकेतची. शहरातून आलेले नवविवाहित जोडपं. त्यांनी GajariWada heritage stay म्हणून बुक केला. रिसॉर्ट मालकाने सांगितलं, मॅडम, तिथं राहू नका, ते घर बंद आहे. दार बंद होत नाही म्हणून कोणी आता भाड्याने घेत नाही. पण ईशा हसली, अहो, ही 2025 सालची दुनिया आहे, भूतं कुठं राहतात? मग ते दोघं गेले. संध्याकाळचं सूर्यास्ताचं सोनेरी प्रकाश समुद्राच्या पाण्यावर पसरलेला होता. वाड्याचं छप्पर कोसळतंय, खिडक्या गंजलेल्या, पण समोरचं दार मात्र नवं दिसत होतं, पॉलिश केलेलं आणि त्यावर कोरलं होतं, गजरीचं स्वागत. नचिकेतनी दार उघडलं. ते आपोआप किर्र करून उघडलं, जणू कोणी आत कोणीतरी वाट पाहतंय. आत अंधार, पण हवेत गजऱ्यांचा गंध, चाफा, मोगरा आणि ओल्या केसांचा वास. ईशा म्हणाली, येथे कोणी आहे का? उत्तर नाही. फक्त वरच्या मजल्यावरून पैंजणांचा आवाज, छन छन. रात्र झाली. समुद्राचा गाज दूरवर ऐकू येत होता, पण वाड्याच्या आत एक विचित्र शांतता होती. नचिकेतनी जेवण केलं, दिवे बंद केले आणि म्हणाला, झोपू. तेव्हाच बाहेरचं दार आपोआप बंद झालं. हळू आवाज, ठक्क कक कक. ईशा हसली, दार जिवंत आहे म्हणे. ती झोपली. पण मध्यरात्री दार स्वतःहून पुन्हा उघडलं. हवा आत आली, गंध वाढला आणि त्या गंधात मिसळलेले शब्द, स्वागत आहे. ईशा उठली, दाराकडे पाहिलं. दाराच्या सावलीत कोणीतरी उभं होतं. पांढरी साडी, ओले केस आणि मान वाकवलेली. ईशाने किंचाळायचा प्रयत्न केला, पण आवाज बाहेर आला नाही. ती आकृती पुढं आली. थंड हवा, ओलसर बोटं तिच्या गालाला लागली. झोपतेस का माझ्या घरात? तो आवाज गोड होता, पण मृत.
सकाळ झाली. नचिकेत उठला. ईशा गायब. दार उघडं. बाहेर वाळूत पैंजणांचे ठसे. त्याने सगळीकडे शोधलं, पण समुद्रकिनारा शांत. फक्त लाटांवर तरंगत होती एक मोगऱ्याची गजरा. त्याने गावात परत येऊन चौकशी केली. गावातली म्हातारी म्हणाली, "गजरीबाई पुन्हा जागी झाली असावी. त्या दर पौर्णिमेला नवीन पाहुण्याला शोधतात. दार कोण बंद करेल? दार त्यांचं आहे." त्या रात्री नचिकेत परत वाड्यात गेला. तो ठरवून आला होता, ईशाला परत आणायचं. दार अजून उघडं होतं. समुद्राचं वादळ सुरू झालं होतं. घरात शेकडो मोगऱ्यांच्या फुलांचा वास. आवाज आला, "परत आलात?" तो म्हणाला, "माझी बायको कुठे आहे?" त्या क्षणी वरच्या मजल्यावर दिवा पेटला. तो वर गेला. ईशा तिथं उभी होती. ओले केस, पांढरी साडी आणि डोळ्यात शून्यता. ती म्हणाली, "गजरीबाई म्हणाला, हे घर आता आपलं आहे." तो तिच्याकडे धावला, पण ती हळू हसली, "दार बंद होणार नाही आता." मग बाहेर वीज चमकली. दार आपोआप बंद झालं. ठक्क खक खक. त्या वादळात वाड्याच्या खिडक्यांमधून फुलांचा वास पसरला. गावकरी म्हणतात, त्या रात्री समुद्राने एक पुरुषाचा आवाज ऐकला, "दार उघड, कृपा करून दार उघड." पण ते दार कधी उघडलं नाही. आजही GajariWada तसाच उभा आहे. पावसाळ्यात तिथं जाण्याची कोणाची हिंमत नाही, कारण त्या वाड्यात एक दार आहे ज्याच्या चौकटीत फुलं अजून ताजी असतात आणि पावसात जेव्हा वारा वाहतो तेव्हा आवाज येतो, "स्वागत आहे गजरीच्या दारात."